तर मागच्या भागात आपण पाहिलं की मॉली सर्वांना आत येण्यापासून थांबवत होती आणि समजावून सांगत होती की हे लोक इथे गोंधळ घालायला आले आहेत. त्याचवेळी रोहितच्या शेजारी उभ्या असलेल्या एका मध्यमवयीन माणसाने थरथरत्या आवाजात हाक मारली, इवा, अविका. गोंधळामुळे त्याचा आवाज फारसा कोणाला ऐकू आला नाही, पण रोहितच्या जवळ उभी असलेल्या सोफियाच्या कानावर तो पडला. अविका हे नाव ऐकताच ती थरथरू लागली. क्षणभरातच ती त्या मध्यमवयीन व्यक्तीकडे पाहून आश्चर्याने विचारू लागली, डायरेक्टर, तुम्ही काय म्हणालात? त्या मध्यमवयीन व्यक्तीचं नाव रमेश झा होतं. तो एक अत्यंत प्रसिद्ध दिग्दर्शक होता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो चित्रपटाचा मुख्य दिग्दर्शक होता. पण रमेशने सोफियाला उत्तर दिलं नाही. त्याचं लक्ष तिच्या मागे उभ्या असलेल्या व्यक्तीकडे होतं. सोफियाने वळून पाहिलं आणि रमेश जिथं बघत होता तिथे नजर टाकली. तिथे फक्त एकच व्यक्ती उभी होती, मायरा सिंग. त्या क्षणी मायरा सिंग पुढे आली, चेहऱ्यावर हलकसं हसू आणि म्हणाली, डायरेक्टर झा. रमेश इतका भारावला की त्याने मॉली आणि तिथल्या सहकाऱ्यांना मागे सारून आत धाव घेतली. मॉली लगेचच ओरडली, अरे थांबा, तुम्ही काय करता आहात? आम्ही इथे गुन्ह्याच्या ठिकाणाचं संरक्षण करत आहोत. मायराने हात वर करून तिला थांबवलं. मी त्यांना ओळखते. मॉलीने रागाने त्याच्याकडे बघत म्हटलं, जर मायराला त्रास दिलात ना तर मी तुम्हाला तुरुंगात कुजवेन. पण रमेश मायराकडे पाहत सौम्य हसला. त्याला वाटलं ती अजूनही तशीच आहे. तिच्या भोवतीचे लोक नेहमी तिचं संरक्षण करत असतात. मायराने मग हलक्याने हात उचलून स्थिर उभ्या असलेल्या अंगरक्षकाच्या पाठीवर टपली मारली. तो लगेच पुढे टचकल्यागत झाला आणि जवळपास कोसळलाच. हात हलू लागल्यावर त्याने हात वर करत मायरावर हात उचलण्याचा प्रयत्न केला, पण तेवढ्यात मायराच्या एका सहाध्यायीने ओरडलं, हिंमत असेल तर हात लावून दाखव. अंगरक्षकाने लगेच आपला हात मागे घेतला आणि अजूनही सन्न उभ्या असलेल्या सोफियाकडे पाहिलं. मग मायरा दुसऱ्या अंगरक्षकाजवळ गेली, जो आपला कोपर धरून बसला होता. तिने त्याच्या बाहेरून एक चांदीची सुई अलगद काढली. सुई निघताच त्याचा कोपर दुखायचं बंद झालं आणि तो सरळ उभा राहिला. पण तो काहीही करण्याचं धाडस करू शकला नाही. शेवटी मायराने शांतपणे हाक मारली, मिस्टर रोहित. हॅलो. रोहितच्या आवाजात थोडीशी उत्सुकता स्पष्टपणे जाणवत होती. मायरा सिंग म्हणाली, माफ करा, मला माहीत नव्हतं की त्या तुमच्याच आर्टिस्ट आहेत, म्हणून मी पोलिसांना फोन केला. रोहितला काय बोलावं तेच कळेना. खरं तर सोफिया त्याची आर्टिस्ट होती तरी का? तिच्या बाबतीत तो व्यवस्थापक म्हणून अगदीच अकार्यक्षम ठरला होता. आणि तेवढ्यात काय झालं? पोलीस आलेत? दाराजवळ उभा असलेला जमाव लगेच बाजूला सरकला आणि पोलीस ऑफिसमध्ये प्रवेश करू लागले. पोलिसांव्यतिरिक्त रुग्णालयातील काही वरिष्ठ अधिकारीही तिथे पोहोचले होते. त्यात दोन देखणे तरुण पुरुषही होते. मायरा सिंगला त्यांच्याकडे पाहून क्षणभर ओळख पटली. ते करण आणि समीर होते. दरम्यान मॉली पोलिसांना घडलेला प्रकार सांगत होती. करणने तिथूनच मायराचा हात पकडून तिला जवळ ओढलं आणि विचारलं, मायरा, त्याने तुला काही इजा केली का? मायराने हलकेच मान हलवून नाही असं सांगितलं. तेवढ्यात एक पोलीस अधिकारी तिच्याजवळ आला आणि म्हणाला, डॉक्टर, कृपया आमच्यासोबत चलाल का? जबाब नोंदवायचा आहे. मायरा सिंगने मान डोलावली. ठीक आहे, मी पण येतो तुझ्यासोबत, असं म्हणत करणने तिचा हात घट्ट धरला, इतर कोणाचंही लक्ष न देता. करण! सोफियाने आता पुन्हा मास्क घालून थरथरत्या आवाजात हाक मारली. तिचं लक्ष करण आणि मायराच्या हातातल्या एकमेकात गुंफलेल्या बोटांकडे गेलं होतं. पण करणने तिच्याकडे पाहणंही टाळलं. त्याने फक्त समीरकडे पाहून शांतपणे म्हटलं, वकिलाला फोन कर. समीरने लगेच आदेश पाळत फोन काढला आणि वकिलाला कॉल केला. मनातून तो पूर्णपणे हादरलेला होता. मी काही दिवस ऑफिसच्या बाहेर काय गेलो? इथे तर प्रकरण फारच बिघडलंय. रमेशजी ही शांतपणे मायरा आणि इतरांच्या मागोमाग निघाला. हे पाहून पोलीस अधिकाऱ्याने विचारलं, तुम्ही आमच्या मागे का चाललात? या प्रकरणात तुमचाही सहभाग आहे का? रमेश म्हणाला, नाही. त्याच्या डोळ्यात किंचित पाणी आलं होतं, पण चेहऱ्यावर हसू होतं. तो मायराकडे पाहत म्हणाला, मी पोलीस स्टेशन बाहेर तुझी वाट बघेन. मायराने हलकसं स्मित करत मान डोलावली. ठीक आहे. करणनेही रमेशकडे मान हलवून अभिवादन केलं. रोहित मात्र सोफियाच्या संतापासमोर आश्चर्यकारकरित्या गप्प होता. त्याला आसपास मीडिया किंवा पत्रकार आहेत की नाही याचीही पर्वा नव्हती. त्याने फक्त फोन काढला आणि आकाशला फोन करून सांगितलं की सोफियासाठी वकील पाठव. प्रकरण फारच गुंतागुंतीचं नव्हतं. दोन्ही बाजूंनी वकील पोचले आणि कायदेशीर प्रक्रिया सुरू झाली. पण जेव्हा दोघांचे वकील एकमेकांसमोर आले तेव्हा क्षणभर दोघंही थबकले. त्यांना अशा जागी एकमेकांना पाहण्याची अजिबात अपेक्षा नव्हती. तरीही त्यांनी व्यावसायिकता जपत काम पूर्ण केलं. करण आणि समीर दोघंही तिथे उभे राहून सर्व काही पाहत होते. त्यामुळे वकिलांनी एकमेकांकडे पाहण्याचीही हिंमत केली नाही. दरम्यान रोहित आणि रमेशजी पोलीस स्टेशनसमोर बाहेर थांबले. जेव्हा सर्व संबंधित लोक पोलीस स्टेशनमधून बाहेर आले तेव्हा रोहित म्हणाला, डेव्हिड, मिस चोप्राला घरी घेऊन जा. वकीलजी, कृपया तुम्ही मिस सोफियासोबत जा आणि मिस्टर आकाशला सगळी माहिती सांगा. वकिलाने मान डोलावली, पण सोफिया निघून जायला तयार नव्हती. ती सरळ करणसमोर उभी राहिली आणि विनवणी करत म्हणाली, करण, त्या दिवशी मी चुकीचा निर्णय घेतला. मी तुला नकार दिला कारण मला एक महत्त्वाचं काम होतं. माफ कर, माझ्यावर राग करू नकोस. आपण आता लग्न करूया ना? करणने कपाळावर आठ्या घेत मागे एक पाऊल टाकला आणि म्हणाला, सोफिया, कृपया अशा चुकीच्या गोष्टी बोलू नकोस. लोक गैरसमज करून घेतील. त्या दिवशी मी तुला कामाच्या संदर्भात फोन केला होता. तुला माझ्यासोबत काम करायचंच नव्हतं तर आता विसरून जा. माझ्या पत्नीची ओळख करून देतो. ही आहे मायरा सिंग. करणने आपल्या बोलण्याने सोफियाला उत्तर देण्याची कोणतीही संधीच दिली नाही. करणने आपल्या बोलण्यामध्ये सोफियाला उत्तर द्यायची कोणतीही संधी दिली नव्हती. नाही करण, माझी चूक झाली. मला माफ कर ना. सगळं माझ्यामुळेच झालंय, असं म्हणत सोफिया घाईघाईने पुढे आली आणि करणचा हात पकडण्याचा प्रयत्न करू लागली. पण करणने अजून दोन पावलं मागे घेतली आणि मायरा सिंगला आपल्या कुशीत ओढून घेतलं. हे पाहताच सोफिया निराशेने पाय आपटू लागली आणि अजूनही विनवणी करत राहिली, करण प्लीज, आता आपण लग्न करूया ना? हं? करणने कपाळावर आठ्या घेत गंभीरपणे उत्तर दिलं, तुला ऐकू आलं नाही का? शेवटचं सांगतो, मी लग्न केलेलं आहे. ही माझी पत्नी आहे, तिचं नाव मायरा सिंग आहे आणि मी कधीच तिला घटस्फोट देणार नाही. आमचं नातं फक्त मृत्यूनेच वेगळं होईल. समजली का गोष्ट? करणचा आवाज इतका मोठा होता की पोलीस स्टेशनच्या प्रवेशद्वाराजवळ उभ्या असलेल्या लोकांचं लक्ष लगेच त्यांच्याकडे गेलं. तो अजिबात थांबला नाही आणि पुढे बोलत राहिला, सोफिया, तू कितीही गोंधळ घातलास तरी मी नरम होणार नाही किंवा माझं मत बदलणार नाही. मी आकाश नाही आणि मला तुझ्यावर रागसुद्धा नाही आहे. मी तुला फोन केला होता ते कामासाठी, लग्नासाठी नाही, हे लक्षात ठेव. हे बोलून झाल्यावर करणने वळत मायरा सिंगच्या खांद्यावर हात ठेवत तिला घेऊन तिथून निघून जायचा प्रयत्न केला. पण त्याचवेळी सोफिया जोरात किंचाळली आणि मायरा सिंगकडे धाव घेत म्हणाली, तुझ्यामुळेच, सगळं तुझ्यामुळेच झालं, जाऊ नको. मात्र समीरने वेळेत हस्तक्षेप करत तिला थांबवलं आणि घट्ट पकडून म्हणाला, मिस सोफिया, हे पोलीस स्टेशनचं गेट आहे, पुन्हा आत जावं लागेल. दरम्यान चोप्रा कुटुंबाचे वकील अनिल यांना खूपच चिंता वाटत होती. जर सोफियाने मायराला काही इजा केली असती तर करण किती संतापला असता याची कल्पना त्यांना सहजपणे होती. शेवटी रोहित पुढे आला आणि सोफियाच्या कानात हळू आवाजात म्हणाला, सोफिया, लगेच घरी जा, अजून काही करू नको. मी कंपनीला फोन करतो आणि सोशल मीडियावर लक्ष ठेवायला सांगतो. विचार केलास का, जर कोणीतरी हॉस्पिटलमध्ये किंवा इथे तुझा फोटो घेतला असेल तर काय होईल? तुझ्या करिअरचं काय? हे ऐकून सोफिया थोडीशी थबकली आणि शेवटी तिला भानावर आल्यासारखं वाटलं. तिने रोहितकडे पाहून विचारलं, ही कोण आहे?
तुला ती माहिती आहे? रोहितने तिला वकिलाजवळ ढकललं आणि स्पष्ट शब्दात सांगितलं, घरी जा, काही विचारू नकोस, मी सगळं हाताळतो. पण जर उद्या नको असलेली बातमी तुझ्याबद्दल आली तर जबाबदारी तुझी असेल. वकीलने तिचा हात धरला आणि कुजबुजून म्हणाला, मॅडम, आपण आकाश सरांना भेटूया. तेच मिस्टर सिंघानियाशी बोलू शकतात. आपण प्रकरण अजून बिघडवू नका. वकीलला हे पूर्णपणे ठाऊक होतं की आता फक्त आकाश परिस्थिती हाताळू शकतो. करणकडून कोणतीही मदत मिळणार नव्हती. सोफियालाही हे समजत होतं, पण तिला पराभव स्वीकारणं फार कठीण जात होतं. तिचा अभिमान दुखावला गेला होता. मायरा सिंग तशी अजिबातच कमकुवत नव्हती हे तिला कळून चुकलं होतं. ती दिग्दर्शकाने मायराकडे कसं पाहिलं होतं हेही तिने पाहिलं होतं. त्या दिग्दर्शकाने तिला काय म्हणालं होतं ते गोंधळलेली होती. कदाचित मी चुकीचं ऐकलं असेल असा विचार तिने मनात केला. हे खरं असूच शकत नाही. वकीलने पाहिलं की सोफिया अजूनही विचारात होती म्हणून तो पुन्हा म्हणाला, मॅडम, आपण हे सगळं आकाश सरांवर सोडूया. सोफियाने दात खोचले. ठीक आहे, आत्तासाठी सोडून देते, पण मायरा कोणीही असो तिला मी माफ करणार नाही. ती काही क्षण मायराकडे घाबरणाऱ्या नजरेने पाहत राहिली. मग डोळ्यात अश्रू आणून करणकडे पाहत म्हणाली, करण शांत हो, मी पुन्हा तुझ्याशी भेटायला येईन जेव्हा तू माझ्यावर राग नसेल धरलेला. मॉली हे सगळं पाहत होती. सोफिया कारमध्ये बसल्यानंतर ती करणकडे वळून विचारू लागली, करण, एक विचारू का? खरंच तू जे बोललास त्यावर कायम राहशील ना? करणने गोंधळून विचारलं, तू काय बोलत आहेस? तू म्हणालास की तुझं आणि मायरा सिंगचं नातं फक्त तेव्हाच तुटेल जेव्हा तुमच्यापैकी कोणी एक मरून जाईल. करणच्या ओठांवर एक मंद स्मित उमटलं आणि त्याने आश्वासक आवाजात उत्तर दिलं, हो, माझं वचन आहे, मी जिवंत असेपर्यंत ते पाळीन. मॉलीने मोठमोठ्या गोल डोळ्यांनी त्याच्याकडे रागाने पाहत धमकी दिली, मी तुला इशारा देते, जर तू मायरासोबत अन्याय केलास ना तर तुला मृत्यूपेक्षा वाईट शिक्षाही भोगावी लागेल. करण तिच्या शब्दांनी थोडा स्तब्ध झाला, पण शुद्धीवर येताच तो हसत म्हणाला, ठीक आहे, तुझा इशारा लक्षात ठेवीन. समीरने आपला चष्मा दुरुस्त करत वर उचलला. तो पूर्णपणे थक्क झाला होता. अरे देवा, इतकी गोड दिसणारी मुलगी इतकी हिंसक कशी असू शकते? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे करण यामुळे चिडला नाहीच, उलट तो हसत तिला समजावत होता. समीर चकित होऊन त्यांच्याकडे पाहत राहिला. हे नक्की काय चाललं इथे? या क्षणी मायरा सिंगने मॉलीच्या खांद्यावर हात ठेवत तिला म्हणाली, तू आधी परत जा, मला अजून थोडं काम आहे. हॉस्पिटलमधल्या आमच्या सहकाऱ्यांना आणि वर्गमित्रांना काहीतरी कारण सांगून ही गोष्ट हाताळ, प्लीज. मॉलीने मायराच्या हातावर हात ठेवत उत्तर दिलं, काळजी नको करूस, मी बघून घेईन. करणकडे नजर टाकल्यावर त्यानेही मान हलवून म्हणाला, समीर तुला सोडून देईल. समीर पुढे येणारच होता तेवढ्यात मॉली म्हणाली, हॉस्पिटल तर समोरच आहे, मला कोणी सोडायची गरज नाही. तू इथेच राहा आणि मायराची काळजी घे. तिच्या विरोधात बरेच लोक आहेत. मॉलीने हे बोलताच तिने कोणाचं उत्तर न ऐकता तडक निघून गेली. समीर तिच्याकडे विस्फारलेल्या डोळ्यांनी पाहत म्हणाला, वा, काय कमाल मुलगी आहे. त्या क्षणी मायरा सिंगने अखेर रमेशजींकडे पाहिलं. तिने हात पुढे करत म्हटलं, डायरेक्टर, खूप दिवसांनी भेटत आहोत. रमेश पुढे आला आणि तिचा हात हलवला. हॅलो मायरा. त्या क्षणी रमेशने स्वतःला सावरलं होतं, तरीही मायराने त्याला संबोधल्यावर त्याच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. त्यानंतर मायराने रोहितकडे वळून हात पुढे केला आणि म्हणाली, मिस्टर रोहित, खूप दिवसांनी. रोहितने दोन्ही हाताने तिचा हात हातात घेतला. त्याचे डोळेही ओलावले होते आणि तो शब्द शोधत राहिला. मायरा. समीरने पुन्हा एकदा आपला चष्मा वर सरकवत नाकाच्या पूलवर दाबला आणि तो मायरासमोर आला. इतक्यात करणने समीरचा कॉलर पकडून त्याला मागे ओढला आणि म्हणाला, तिला त्रास देऊ नकोस. समीर धडपडत म्हणाला, करण, त्यांनी तिला मायरा नाही तर इवा म्हणून हाक मारली होती. पण करणने त्याच्याकडे पुन्हा एकदाही पाहिलं नाही. मग समीरने विचारलं, तुम्हा दोघांची ओळख आधीपासून आहे का? मायरा सिंग काही क्षण गप्प राहिली. त्यांच्या संवादावरून स्पष्ट होत होतं की ही त्यांची पहिली भेट नव्हती. त्यांची पूर्वीपासूनच ओळख होती. मायरा सौम्य हसली आणि म्हणाली, जग फारच लहान आहे. सर्वजण जवळच्याच एका छोट्याशा कॅफेत बसले. रमेशजींनी हात सोडत विचारलं, मायरा, या सगळ्या वर्षांमध्ये कशी आहेस? मायराने त्यांच्याकडे पाहून हसली, मात्र तिने त्यांच्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाही. त्याऐवजी ती म्हणाली, तुमचं गेल्या काही वर्षातलं सगळं काम मी पाहिलं आहे. कमाल आहे. करणने डोकं हलवत एक सुस्कारा सोडला. ते वैशाली कुलकर्णीसारखं चांगलं नव्हतं, पण त्यामागे मुख्य कारण म्हणजे मला पुन्हा असा चांगला पटकथा लेखक, अभिनेता आणि मित्र भेटलाच नाही. मायरा सौम्य हसली. असं म्हणू नकोस. मी गेल्या वर्षीचा तुझा चित्रपट पाहिला होता. तो खूप रोमांचक होता. मी पूर्ण वेळ स्क्रीनला चिकटले होते. रमेशजींनी मात्र त्यांच्या चित्रपटाबद्दल अधिक काही बोलणं टाळलं. त्यांनी मायराकडे ताठ नजरेने पाहिलं आणि म्हणाले, तू अखेर तुझं स्वप्न पूर्ण केलंस आणि डॉक्टर झालीस. हे खूप छान आहे. तू जिथे काम करतेस तिथे झळकतेसच. जर वैशाली आज हयात असती तर तिला खूप आनंद झाला असता. हे बोलून झाल्यावर रमेशजींनी आपल्या डोळ्यातलं पाणी पुसलं. मायराचे डोळेही पाणावले. तिने रमेशजींच्या टेबलावर ठेवलेल्या हातावर हळुवारपणे हात ठेवला. तिने फारसं काही बोललं नाही. तिला वाटत होतं की तिच्या शांततेतूनच ती सर्व भावना पोहोचवत आहे. थोडा वेळ शांततेनंतर तिने रोहितकडे पाहून हसत विचारलं, मिस्टर रोहित, ऐकलंय की तुम्ही आता मनोरंजन विश्वातले एक आघाडीचे व्यवस्थापक झाला आहात? रोहित डोळ्यातले अश्रू हळूच पुसत म्हणाला, ही फक्त एक रिकामी पदवी आहे. माझ्यासाठी सध्या कलाकारांचं व्यवस्थापन करणं खूप कठीण झालंय. मायरा सिंग आपली कॉफी ढवळत म्हणाली, मी इंडस्ट्री सोडल्यानंतर मनोरंजन सृष्टीकडे फारसं लक्ष दिलं नाही. लिटिल एवाबद्दल नुकतंच ऐकलं. एवढं वेगळं नाव घेऊन कुणी पदार्पण करतंय म्हणून आश्चर्य वाटलं होतं. पण जेव्हा कळालं की तूच तिचा मॅनेजर आहेस तेव्हा सारं स्पष्ट झालं. हे ऐकून रोहित घाईघाईने म्हणाला, एवा, माझा काही संबंध नाही त्या नावाशी. कंपनीनेच तसं ठरवलं होतं. आम्हाला कल्पनाही नव्हती की ती एवढी प्रसिद्ध होईल. शिवाय तिचे बरेच चाहते तुझेही चाहते आहेत. तेवढ्यात रोहित करणकडे पाहत खुर्चीत सरळ बसत म्हणाला, लिटल एवा एक श्रीमंत घरातून आलीये, त्यामुळे तिचा इंडस्ट्रीमधला प्रवास अगदी सोपा झालाय. पण मायरा दिसतं तसं नसतं. तिच्यात महान अभिनेत्री होण्यासाठी आवश्यक असलेली गुणवत्ता नाहीये. ती फक्त एक लोकप्रिय सेलिब्रिटी आहे. रोहित थोडा थांबला आणि करण व समीरच्या चेहऱ्याकडे पाहिलं. त्यांना काही प्रतिक्रिया दिसली नाही याचा त्याला हळूच दिलासा वाटला. मग तो मायराकडे पाहत पुन्हा म्हणाला, कंपनीचे वरिष्ठ म्हणाले की हे सगळं तुला समजल्यावर दोन फायदे मिळू शकतात. मायरा हलकंसं हसत म्हणाली, म्हणजे ते काय अपेक्षा करत आहेत? मी यावर काही बोलेन म्हणजे त्यांना फुकट प्रसिद्धी मिळेल, किंवा ते मला वापरून लिटल एवालाही प्रसिद्ध करू पाहत आहेत, की मला परत इंडस्ट्रीत ओढण्यासाठी प्रयत्न करत आहेत, की हे सगळंच. रोहितने मान हलवली. मायरा अगदी बरोबर ओळखली होती. मायराने कॉफी ढवळणं थांबवलं आणि म्हणाली, मी पुढच्या वर्षी पी एच डी पूर्ण करणार आहे. माझे शिक्षक डॉक्टर जोनाथन देशातील सर्वोत्तम डॉक्टरांपैकी एक आहेत. त्यांना वाटतं की माझ्यात क्षमता आहे आणि मी एक उत्तम डॉक्टर होईन. पूर्वी ली सर म्हणायचे की माझ्यात अभिनयासाठी क्षमता आहे आणि त्यांनी मला खूप मार्गदर्शन केलं. पण तरीही मला वाटतं की अभिनय हा माझा खरा मार्ग नाही. जर वैशाली मॅडमची स्क्रिप्ट आणि ली सरांचं मार्गदर्शन नसतं तर मी ती भूमिका चांगली निभावू शकले नसते. मी डॉक्टर होण्यासाठी अधिक योग्य आहे. आजोबा म्हणायचे आपण सगळं जग वाचवू शकत नाही, पण एक एक जीव वाचवत गेलं तरी खूप मोठं कार्य होतं. रोहितने डोकं हलवत म्हणाला, एवा, इतक्या वर्षात मी तुझ्यासारखी दुसरी अभिनेत्री पाहिलीच नाही. त्यावेळी तू जणू त्या भूमिकेसाठीच जन्मली होतीस. मी आजही माझ्या कलाकारांना तुझं उदाहरण देतो, पण फार थोडेच त्यावर विश्वास ठेवतात. बाकीचे सगळे फार अधीर आहेत. मायराने त्याचा हात थोपटत म्हणाली, हळूहळू सगळं होतं. योग्य व्यक्ती नक्कीच भेटेल तुला. आणि मी एकटीच चांगली अभिनेत्री नाही आहे. दरम्यान शांत झालेला दिग्दर्शक रमेशजी करणकडे पाहत त्याच्यावर बोट ठेवून म्हणाले, तुम्हा दोघांचं काहीतरी आहे? करण आणि मायराने एकमेकांकडे पाहत स्मित केलं आणि करण म्हणाला, माझी आणि मायराची ओळख फक्त पंधरा दिवसांची आहे. रमेशजी आश्चर्याने म्हणाले, पण सोफियाने सांगितलं होतं की तुम्ही दोघं लग्न केलंय, बरोबर ना? करणने नाकाला हात लावत मान डोलावली. होय, आम्ही आधी लग्न केलं आणि मग एकमेकांवर प्रेम केलं. रमेशजीने रोहितकडे पाहत विचारलं, मी इतका जुना झालो का रे? आता मुलांचं काही समजेनासं झालंय. मायरा हसत म्हणाली, रमेश सर, मला नंतर कळालं की करण हे वैशाली मॅडमचेच मुलं आहे आणि त्यांनाही नुकतंच कळालं की मी त्यांच्या आईच्या सिनेमात काम केलंय. सगळं काही अगदी योगायोगाने घडलं. मायरा सिंगचं हे बोलणं ऐकून रमेशजी अचंबित झाले. त्यांनी उत्साहात आपल्या मांडीवर हलकंफुलकं थाप मारली आणि उद्गारले, मग हे सगळं नशीबच असेल. रमेशजींनी दोन्ही हात जोडून नमन करत पुढे म्हटलं, वैशाली स्वर्गातून तुमच्यावर नजर ठेवत असेल आणि तुमचं पुन्हा भेटणं तिनेच घडवून आणलं असेल. हे खरंच नशीब आहे. त्यावेळी करण परदेशात होता, त्यामुळे त्याने सेटवर फारसं यावं तसं झालं नाही. इतकी वर्ष गेल्यावर तुम्ही दोघं पुन्हा भेटलात. हे जर नशीब नसेल तर मग काय? रमेशजी भावूक होऊन म्हणाले, त्यावेळेला जर तरुण मास्टर असते तर आमचा सिनेमा पूर्ण झाला नसता. आमचं फंडिंग थांबलं होतं तेव्हा त्यानेच पुढे येऊन मदत केली आणि चित्रपट पुन्हा सुरू झाला. वैशाली कुलकर्णी यांच्या यशासाठी त्याचं खूप मोठं योगदान आहे. मायराने करणकडे पाहिलं. करणने याबाबत तिला पूर्वी कधीच काही सांगितलं नव्हतं. करणने हळूवार स्वरात उत्तर दिलं, मी फक्त माझ्या आईची मदत करत होतो. तो चित्रपट तिच्या मेहनतीचा, त्यागाचा आणि स्वप्नांचा परिणाम होता. तिच्या प्रयत्नांना यश मिळणं हे माझं कर्तव्य होतं. तेवढ्यात समीर, जो आत्तापर्यंत आश्चर्याने शांत बसून सगळं ऐकत होता, अचानक भानावर आला. त्याने करणचा हात पकडत विचारलं, तू मला नीट सांगशील का, हे लोक नेमके आहेत तरी कोण? करणचा चेहरा कठोर झाला नव्हता, त्यामुळे समीरला माहीत होतं की तो त्याला उत्तर देणारच. समीरने आधी रमेशजींकडे बोट दाखवलं. करण म्हणाला, हे त्या सिनेमाचे दिग्दर्शक आहेत. त्यानंतर समीरने मायरा सिंगकडे बोट दाखवलं तेव्हा करण म्हणाला, ही आहे मायरा सिंग, माझी पत्नी. तिने वैशाली कुलकर्णीमध्ये प्रमुख अभिनेत्रीची भूमिका साकारली होती. समीर अजूनच थक्क झाला. बाकी सगळ्यांनी मान डोलावली. शेवटी समीरने रोहितकडे बोट दाखवून विचारलं, आणि तू कोण? रोहित पटकन म्हणाला, मी त्यावेळी वैशाली मॅडमच्या टीममध्ये काम करत होतो. समीरने सगळ्यांकडे पाहिलं आणि करणकडे बोट दाखवत म्हणाला, हा म्हणजे वैशाली मॅडमचा मुलगा. करणने भुवया उंचावत समीरकडे तुच्छ नजरेने पाहिलं. त्याला वाटलं हे आधीच स्पष्ट होतं, हे सांगायची काय गरज? समीर चक्रावून म्हणाला, हे काय नशीब आहे रे? एवढे लोक जे वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेले होते ते सगळे एकत्र आले. ही कोणती शक्ती आहे? मला आता थोडं संशोधन करायला लागणार आहे. हे खूपच योगायोगाने घडतंय. समीरने मायराकडे पाहत एक खोल श्वास घेतला आणि म्हणाला, मला वाटलं होतं की करणने नागरिक नोंदणी कार्यालयाबाहेर अचानक कुठल्या तरी सुंदर मुलीशी लग्न केलंय. पण जेव्हा आपण परत आलो आणि मला कळालं की तू पीएच डी करतेस, तेही मेडिसिनमध्ये, तेव्हा मला जबरदस्त धक्का बसला. आणि आता मी बिझनेस ट्रिपहून परत आलो तर समजलं की तू तीच आघाडीची अभिनेत्री आहेस जिला दहा वर्षांपूर्वी पुरस्कार मिळाला होता. मायरा सिंग, तू खरंच कमाल आहेस. सांग ना, अजून काही गुप्त ओळख लपवून ठेवली आहेस का? तू म्हणजे एक लपलेलं रत्न आहेस. मायराला समीरचं बोलणं ऐकून थोडंसं लाजल्यासारखं वाटलं. जरी ती समीरला फारशी ओळखत नव्हती तरी करणने तिला सांगितलं होतं की समीर त्याचा बालमित्र आहे. तिला हेही कळालं होतं की करणपेक्षा समीर दोन वर्षांनी लहान आहे. त्यांच्या ओळखीला फक्त पंधरा दिवस झाले होते, पण तरीही तिला वाटत होतं की तिला करण खूप वर्षांपासून ओळखतो आहे. कदाचित हे वैशालीमुळे असलेल्या त्यांच्या नात्यांमुळे होत असावं. करणने समीरच्या डोक्यावर हलकंच टपली मारत म्हटलं, तुझं बोलणं फार झालं. समीरने त्याचा हात झटकून बाजूला करत हसत उत्तर दिलं. करण, तुझं नशीब भारी आहे. मला मत्सर वाटतोय. मायरा सिंगने करिअरचं क्षेत्र बदललं, पण तरीसुद्धा तुझी तिच्याशी भेट झालीच. खरंच तुझं भाग्य तुला मानावं लागेल. त्याने जीभ चटकावत डोकं हलवत आणि म्हणाला, करण, अजून एकदा माझ्या डोक्यावर हात ठेव ना. कदाचित तुझं थोडं नशीब माझ्यावरही लागेल. सगळेजण समीरचं हे बोलणं ऐकून हसून गेले. तेव्हाच रमेशजी म्हणाले, एवा, म्हणजे आता तू करणशी लग्न केलं आहेस हे समजल्यावर माझं मन खूप शांत झालंय. तू डॉक्टर झालीस याचा मला आनंद आहे. तू माझ्या भेटलेल्या सर्वात दुर्मिळ प्रतिभांपैकी एक आहेस. पण तुझा निर्णय मी पूर्ण आदराने स्वीकारतो. शेवटी हे तुझं जीवन आहे. तू सुखी असलीस की माझा आशीर्वाद नेहमीच तुझ्याबरोबर आहे. रमेशजी उठले आणि हात पसरून म्हणाले, बाळ, तुला आयुष्यात अनंत आनंद मिळो हीच माझी शुभेच्छा. मायरा उठली आणि रमेशजींना मिठी मारली. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. धन्यवाद दिग्दर्शक, तुम्ही मला जे काही शिकवलं त्यासाठी मी सदैव ऋणी आहे. रमेशजी हे ऐकून अतिशय समाधानी झाले. त्यांनी तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले, मला विश्वास आहे की तू हे खरंच मनापासून बोललीस. एक म्हण आहे ना, गुरु एकदा झाला की कायमचा गुरुच राहतो. भविष्यात काही अडचण आली तर. ते थोडे थांबले, मग छातीवर हात ठेवत म्हणाले, कधीही माझ्याकडे ये. मी तुझ्यासाठी कुटुंबासारखा आहे आणि कायम तुझ्या मागे उभा राहीन. यानंतर रमेशजींनी करणकडे पाहत म्हणाले, करण, तू नेहमीच वैशालीचा अभिमान होतास. आता मी मायरा तुला सोपवतो. तिची नीट काळजी घे. ती त्या योग्यतेची आहे. हे बोलून त्यांनी करणचा हात घट्ट पकडून हात मिळवणी केली. करणने नम्रतेने उत्तर दिलं, डायरेक्टर ली, पुढे चित्रपटाच्या वेळेस जर आर्थिक अडचणी आल्या तर माझ्याकडे यायला अजिबात संकोच करू नका. जर आई अजून जिवंत असती तर तिनेच मला हे करायला सांगितलं असतं. रमेशजी हसले, पण त्यांच्या डोळ्यात परत पाणी आलं. ठीक आहे, मी लक्षात ठेवीन. रोहित डोळ्यात पाणी आणून म्हणाला, एवा, तुला पुन्हा पाहून खूप बरं वाटलं. खरंच तुझं दर्शन पुन्हा झालं हेच माझं भाग्य. मायराने हळू आवाजात रोहितच्या कानात कुजबुजून सांगितलं, मिस्टर रोहित, गुड लक. मी आता तुला कुठलीच मदत करू शकत नाही, पण जर तुला कधी तब्येतीचं काही झालं तर माझ्याकडे यायला हरकत नाही. पण फक्त त्या कारणासाठी यायचं असेल तर मग तू पुन्हा कधीच माझ्यासमोर येऊ नकोस. हे ऐकून रोहित हसला, पण त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहत राहिले. मायरा अजूनही तशीच होती, अजिबात बदललेली नव्हती. गाडीत समीरने रिअरव्ह्यू मिररमधून मागे बसलेल्या करण आणि मायरा सिंगकडे पाहिलं, जे एकमेकांचा हात हातात धरून होते. तो खोल उसासा टाकून म्हणाला, करण, मला वाटतंय मी स्वप्न पाहतोय. करणने थोडं सांशकपणे नाक वर केलं. हवं तर मी तुला एक ठोसा मारतो. वेदना झाल्यावर स्वप्नातून जागा होशील. समीर घाबरून पटकन म्हणाला, नाही नाही, प्लीज नको. माझा तो अर्थ नव्हता. मला फक्त असं वाटतंय की माझ्या बिझनेस ट्रिपनंतर सगळंच इतकं अचानक बदलून गेलंय. करणने आता समीरकडे लक्ष देणं थांबवलं. समीरने मायरा सिंगकडे पाहिलं आणि काहीतरी आठवल्यागत म्हणाला, मायरा, लोक म्हणत होते की तू सोफियाचे दोन बॉडीगार्ड्स एका झटक्यात पांगवलेस. तुला काही मार्शल आर्ट्स येतंय का? तू कुंगफू शिकलेली आहेस का? मायरा हसली. मी फक्त त्यांच्या शरीरातल्या ॲक्युप्रेशर पॉईंट्सवर सुई टोचल्या. ते आमच्या ऑफिसमधला कम्प्युटर फोडायला आले होते. तो कम्प्युटर म्हणजे आपल्या विभागाचं हृदय आहे. सगळ्या मेहनतीची माहिती त्यात आहे. तो फोडला असता तर सगळ्यांचं मन तुटलं असतं. म्हणून मी काही न बोलता कारवाई केली. पण आता माझे प्रोफेसर उद्या मला नक्कीच रागावतील, कारण त्या सुईंचा उपयोग लोकांना वाचवण्यासाठी असतो, दुखावण्यासाठी नाही. मायरा बोलून झाली आणि समीर अजूनच उत्साही झाला. तू खरंच जबरदस्त आहेस मायरा. सोफियाचे बॉडीगार्ड्स हे आकाशने भरपूर पैसे देऊन नेमलेले लोक आहेत आणि तू फक्त दोन सुया वापरून त्यांना निष्क्रिय केलंस. आकाशच यावेळी मोठं नुकसान झालं. इतकं बोलून समीरला काहीतरी आठवलं. अरे हो करण, आकाश तुला जेवायला बोलावतोय. मला नाही वाटत का की हा विषय इथेच थांबवतो? सोफिया घरी पोहोचल्यावर दरवाजाजवळचा फुलदाण उचलून फोडण्यासाठी सज्ज झाली. हे पाहून मारिया घाबरत ओरडली, प्रिन्सेस, तो फुलदाण आपल्या बाबांनी मागच्या महिन्यात लिलावातून घेतला होता. थोडं जपून वागशील का? सोफिया अजूनच चिडली आणि जोरात ओरडली, तुला फक्त वस्तूंचीच काळजी असते. त्या वस्तूंना माझ्यापेक्षा जास्त महत्त्व आहे का? मारिया पटकन तिच्याजवळ जाऊन तिला मिठी मारत म्हणाली, बाळा काय झालं? तुला एवढा राग का आला? याचवेळी मायराला सोफिया मागे डेव्हिड आणि वकील अनिल उभे असल्याचं जाणवलं. ती घाईघाईने विचारू लागली, वकील तुम्ही इथे का? काय झालं? वकील अनिल थोडक्यात उत्तर देत म्हणाले, मिस चोप्राला काही झालं होतं, त्यामुळे मी तिची मदत करत होतो. काही झालं? काय झालं? डेव्हिड? मायराने डेव्हिडकडे पाहिलं. डेव्हिड थोडा गोंधळला आणि मग सोफियाकडे पाहून म्हणाला, मिस सोफिया हॉस्पिटलमध्ये गेली होती आणि तिथे एका महिलेसोबत तिचा वाद झाला. त्यानंतर तिला पोलीस स्टेशनला नेण्यात आलं. कोणत्या महिलेसोबत वाद झाला? मारियाने भुवया उंचावत विचारलं. डेव्हिडने डोकं खाली घातलं आणि हळूहळू बोलला, ज जिचं लग्न प्रेसिडेंट सिंघानिया म्हणजे करणशी झालंय तिच्यासोबत. पुढे काय झालं? मारियाचा आवाज आता चढला होता. पो पोलिसांना बोलावलं गेलं आणि सगळ्यांना थेट पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं. डेव्हिडने घाबरत घाबरत सांगितलं. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.